दादा केव्हा आला? थांब आलो थांब.
हा ये इकडं.
काय केव्हा आला? काय फोन नाही काय नाही.
काय नाही, दुपारी चालू.
हा का, बर बर.
हा ये इकडं.
काय दुपारी झाला का?
हा दुपारी चालू, ये बैस.
काय तू फोन बी केला नाही काही नाही.
काय नाही, आलो दुपारी.
हा का?
हा हम्म. तो कसं चालू आहे कॉलेज?
हा काय कॉलेज चालू आहे, काय मजा नाही कॉलेजमध्ये.
का बरं असं का म्हणतोय?
काय कंटाळा येतो कॉलेजला जाऊन, काय मजा नाही येत कॉलेजमध्ये. मला बी तुझ्यासारखंच बनायचंय.
अचानक काय झालं तुला आता?
काय कॉलेजमध्ये काय ते ते शिकवता काय, मला तुझ्यासारखंच बनायचंय.
अरे फौजी बनणं एवढं सोपं नाही, अभ्यासावर नीट लक्ष दे.
नाही भाऊ, मला तुझ्यासारखंच बनायचं, तू का बनला तसं?
अरे लय मेहनत करावं लागते त्यासाठी.
करेल ना मेहनत.
सकाळी पहाटला उठून रनिंगला जावं लागेल.
जाऊ ना आपण काय, चल माझ्या वाटलं सोबत चाल, संध्याकाळी जाऊ आपण रनिंगला.
हा बरं चालेल, चल चल आता बॅग बिग काढ, थोड्या वेळाने जाऊ आपण पळायला.
पण मला army त बनायचंय, मला हे कॉलेज नाही करायचं.
हा बरं ठीक आहे, पहिले रनिंग तर कर, मग बघू आपण पुढचं.
हा चालेल चल.
चल चल मग आता संध्याकाळी पळायला जाऊ आपण.
हा येतो ना तुझ्यासोबत रनिंगला. चल चाल, तुला आज पळून दाखवतो किती दम आहे माझ्यात.
चल बघतो आज तुझ्या काही दम आहे पळायचं.
पाय ना तू आता पळून दाखव, मला army त बनायचं आता. पाय चल.
बरं चल चल आज चल पळून दाखव मला. चल किती दम चल आज किती दम आहे तुला दाखव मला. विश्वास नाही. चल पळ लवकर,
पळतोय ना.
चल लवकर चल
काय पळावं लागतं.
चल ना आता काय पळायचं
का जीवर आहे बाबा, पळणं
अरे मी म्हणत होतो ना तुला पळवणं एवढं जोक नाही.
सोपं नाही, पोट दुखायला लागलं बेकार रे.
तुझ्याने एवढं एवढं पळवलं नाही.
अरे बेकार अवघड आहे बाबा.
चल आता तिकडे बसू, तुला काहीतरी सांगतो. चल. चल आता इथं बस, तुला काहीतरी सांगतो. चल.
बेकार जीवर राहतो रे, अवघड राहतो बाबा पळणं.
army बनणं एवढं सोपं नाही.
अरे मला वाटलं सोपं आहे पळायचं फक्त आणि पेपर द्यायचा.
पळाय पळायला पण दम लागतो.
हे कॉलेजचं बी काय, कॉलेजच करावं लागलं. army चं सोपं नाही वाटत मला, बेकार अवघड.
army चं सोपं नाही. रोज डिसिप्लिन मध्ये राहायचं, सकाळी लवकर उठायचं, पळायचं.
वर्कआउट करायचा, लई हे राहतं त्याच्यात.
का?
त्याला पण लई मेहनत लागते, रात्रंदिवस एक करून द्यावा लागतो. पोरं एक एक दोन दोन मार्कांवर राहतात, ग्राउंडमध्ये फेल होतात. ग्राउंड निघालं तर पेपर निघत नाही, पेपर निघाला तर ग्राउंड निघत नाही. एक गोष्ट नाही ना त्याच्यात.
अं, सोपं नाही लय.
कॉलेजमध्ये कसं फक्त अभ्यास करायचा आणि पेपर द्यायचा आहे, तुला काही पळायचं वगैरे नाही. त्याच्यामुळे अभ्यासाकडे चांगला लक्ष दे.
मला वाटलं तू होऊन गेला, म्हटलं तुझ्या मागे मी बी होऊन जाईल.
करायला काय नाही, पण मग मेहनत लई लागणार आहे ना त्याला.
नाही बा, आपल्याला नाही होणार एवढी मेहनत. आपलं आपलं बरं आहे, कॉलेजच करावं लागेल.
म्हणून मी पहिलेच म्हणलो.
जाऊ दे, आता कॉलेजच करतो मी, जाऊ दे. मी army
आता कॉलेजकडे चांगलं लक्ष दे.
army च्या मागं नाही लागत, सोपं नाही आहे बाबा, चल.
आता चांगला अभ्यासाकडे लक्ष दे.